प्रिसिजन फाउंडेशननं आजवर अनेक सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवले आहेत. शिक्षण, आरोग्य, शाश्वत विकास याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रातही प्रिसिजन गप्पा, प्रिसिजन संगीत महोत्सवासारखे प्रकल्प चालू आहेत. याबरोबरच आता प्रिसिजन वाचन अभियान हा उपक्रम हाती घेत आहोत, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली. शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी IMA सभागृह, डफरीन चौक, Solapur येथे प्रिसिजन वाचन अभियानाला प्रारंभ होईल. प्रिसिजनच्या प्रथेप्रमाणे कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. वाचनप्रेमी रसिक सोलापूरकरांनी प्रिसिजन वाचन अभियानात सहभागी होऊन वाचनाचा आणि श्रवणाचा मनमुराद आनंद घ्यावा, असं आवाहन डॉक्टर सुहासिनी शहा, डॉक्टर किरण सारडा यांनी केलं आहे.
प्रिसिजन वाचन अभियान असा आपण एक नवीन उपक्रम चालू करतो आहोत. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या बरोबरीने असणार आहे. IMAच्या आता प्रेसिडेंट आहेत डॉक्टर किरण सारडा. IMAमध्ये देखील खूप वाचक आहेत अतिशय चांगले आणि त्यामुळे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं की आपण बरोबर करूया का हा कार्यक्रम. वाचन अभियान हा कार्यक्रम दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आता 6 जुलैला पहिला कार्यक्रम असणार आहे, जो IMAच्या हॉलमध्ये असेल. सगळ्यांना अर्थातच खुला असणार आहे. ह्याच्या मागची भूमिका अशी की शाळेतल्या मुलांना एकतर कोरोनानंतर त्यांचा सगळा अभ्यासक्रम जसा ऑनलाईन झाला तसा पुस्तकं हातात धरून वाचण्याची त्यांची सवय कमी झाली आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे आपलीही सगळ्यांची खरं तर पुस्तकं वाचण्याची सवय कमी कमी होत चाललेली आहे. तर पुस्तक हातात घेऊन वाचण्याचा जो काही आनंद आहे ना, ते जपणारी खूप थोडी लोकं आता शिल्लक आहेत. अनेक बुक क्लब्स आहेत सोलापुरात आणि त्यांच्या वतीने हा उपक्रम चालू असतो. पण ह्या सगळ्यांना एकत्रित आणून हा काहीतरी उपक्रम घ्यायची इच्छा झाली. तर सगळ्याच बुक क्लब जेवढे आहेत सोलापुरात त्या सगळ्यांच्याच मेंबर्सना आवाहन आहे की आपण ह्या सगळ्या कार्यक्रमांना यावं आणि समस्त सोलापूरकरांना देखील आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.